तर आज आपण वरून एकदम कुरकुरीत आणि आतून गुबगुबीत आणि जाळीदार अशी मिरची भजी, कोल्हापूरची स्पेशल मिरची भजी पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता की वरून किती क्रिस्पी अशी झालेली आहे आणि आतून एकदम जाळीदार आणि गुबगुबीत अशी ही मिरची भजी तयार झालेली आहे. फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी येथे मी एक 1.5 वाटी बेसनचं पीठ घेतले. बेसनचं पीठ हे थोडंसं रवाळ टेक्स्चरचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर ओवा घातलेला आहे. ओवा ऑप्शनल आहे, पण बेसन पचायला थोडं जड असतं त्यामुळे घातलेलं आहे. त्यानंतर एक पाव चमचा सोडा घालायचा आहे खायचा. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. आपल्याला बॅटर जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला इथे बॅटर ठेवायचं आहे. त्यानुसार इथे मी तयार करून घेतलेलं आहे. 1 ते 2 मिनटं हे बॅटर चांगलं हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे आणि 1-2 चमचे गरम तेल यामध्ये घालायचं आहे. आता एक 10 मिनटं ठेवून दिल्यानंतर अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि मिरचीला अशा पद्धतीने बॅटर लावून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि नेक्स्ट स्टेपमध्ये तेल इथे गरम झालेलं आहे ऑलरेडी, त्यामध्ये या भज्या अशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. आता सगळ्याच मिरच्या आपण बॅटर लावून अशा पद्धतीने तळून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता ह्या ज्या मिरच्या आहेत परतून दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घेऊयात आणि हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला या मिरची भजी तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या मिरची भजी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत साईडला. वाटल्यास तुम्ही अशा पद्धतीने तळून घेऊ शकता किंवा जसं बाहेर मिळते गाड्यावरच्या मिरच्या भज्या मिळतात कशा पद्धतीने तळल्या जातात हे मी पुढे सांगणारच आहे. आता या ज्या मिरच्या भज्या आहेत त्या हलक्या हलक्या अशा पद्धतीने कलर चेंज होईपर्यंत आपण तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या बाजूला आपण काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे याला. आता दुसरी बॅच तळण्यासाठी तेलामध्ये आपण सोडून दिलेले आहे आणि याचा हलका कलर चेंज होत आला, अर्धवट शिजली भजी की त्यानंतर जे आपण आधीचे तळलेले जे भजे आहेत ते यामध्ये सोडायचे आहेत अशा पद्धतीने. म्हणजे वरून एकदम क्रिस्पी असे कुरकुरीत असे हे मिरची भजी तयार होतात. आता या आधीच्या भज्यांसोबत या मिरच्या भज्या देखील आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एक मिनिटभर चांगल्या परतून तळून घ्यायच्या आहेत.
असं केल्यामुळे वरून एकदम क्रिस्पी अशा या भज्या तयार होतात. आता आपण या साईडला आता काढून घेऊयात. अगदी घरच्या साहित्यातून आणि एकदम मस्त अशा या भज्या तयार होतात. गाड्यावर जशा मिळतात वरून एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशा आणि आतून जाळीदार गुबगुबीत अशा तशा या मिरची भजी तयार होतात. एकदा नक्की रेसिपी ट्राय करून पहा. आणि हे अशा पद्धतीने जसं गाड्यावर भेटतात त्या पद्धतीने जर तुम्ही तळून पाहिलात तर एकदम सुंदर अशा या भज्या तयार होतात. तर याला टेक्स्चर किती सुंदर आले तुम्ही पाहू शकता. तर इथे आपली मस्त अशी कोल्हापुरी स्पेशल वरून कुरकुरीत क्रिस्पी आणि आतून मस्त गुबगुबीत जाळीदार अशी मिरची भजी तयार झालेली आहे. हे पहा, वरून एकदम क्रिस्पी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.